हे लोणचं तुम्ही बनवल्या बनवल्याच खायला घेऊ शकता. परफेक्ट कन्सिस्टन्सी, असा लाल चुटूक रंग आणि स्वाद. त्यासाठी थोड्याफार टिप्स आहे, त्या फॉलो केल्या की लोणचं अगदी चटकदार छान तयार होतं. आणि अशा पद्धतीचं लोणचं ना पराठ्यासोबत, थालीपीठासोबत, आयत्यासोबत किंवा कुठला पोळीचा रोल बनवायचा असेल किंवा ब्रेडवर स्प्रेड करायचं असेल तर त्यासाठी खूप उपयोगी पडतं. लिंबूचं लोणचं आपण टाकलं पण आपल्याला लगेच ते खाता येत नाही, त्याला काही वेळ द्यावा लागतो, कारण त्याची सालं जी आहे ते नरम लवकर पडत नाही, तशीच राहतात कडक, म्हणून त्याला आपण थोडंसं मुरू देतो. पण आज मी तुमच्यासोबत खास अशी टीप शेअर करत आहे की ज्याच्यामुळे तुम्ही लिंबूचं लोणचं टाकल्या टाकल्याच खाऊ शकता. इतकं छान सॉफ्ट आणि चवदार असं लिंबूचं लोणचं तयार होतं. आंबट, गोड आणि तिखट चवीचं हे लोणचं वर्षभर चांगलं राहतं. लोणच्याला उन्हात ठेवायची अजिबात गरज नाही, असंही हे टिकतं आणि एकदम टेस्टी हे लोणचं तयार. आणि इथे आपलं 1.25 किलो लिंबूपासून भरपूर लोणचं तयार झालेलं आहे आणि माझा स्वतःचा अनुभव आहे की खूप उपयोगी पडतं. नमस्कार, Sushma healthy wealthy recipes and salad मध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि लिंबूचं लोणचं तयार करण्याचा हा परफेक्ट सीझन आहे, कारण या सीझन मध्ये लिंबू एक तर खूप छान म्हणजे अगदी रसरशीत असतात आणि स्वस्त पण मिळतात. तर आज आपण लिंबूचं असं क्रश लोणचं तयार करतो आहे, जे इन्स्टंट होतं. तर हे झटपट लोणचं तयार होतं, म्हणजे आज आपण लोणचं तयार केलं की लगेच आजच खाता येते. आणि त्याच्यामध्ये मोजून 2 मसाल्याचा आपण वापर केलेला आहे. अगदी परफेक्ट असं लोणचं पाहण्यासाठी व्हिडिओ संपूर्ण पहा, पण रेसिपी बघूया. पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, तसेच बेल आयकॉनला पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन पहिल्यांदा तुम्हाला येतील. रेसिपीला एक लाईक नक्की द्या आणि चला पटकन रेसिपी बघूया. लिंबू क्रश करून आपण आज लोणचे बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी असे छान पातळ सालाचे लिंब घेऊन घेतले, ज्यामध्ये रस जो आहे तो भरभरून असतो. आणि हे जवळपास 33 लिंब आहे आणि तुम्ही जर वजनाने म्हणाल तर 1.25 किलो हे लिंब आहे. तर हे फ्रेश लिंबू आहे, अगदी घरचे लिंब आहेत हे. आणि असे थोडेफार तुम्हाला काही लिंबाला असे हे दिसत असतील असे डाग पडलेले, तर लिंबू वरून जेव्हा तोडले ना तर खाली पडले, तर त्याच्या स्किनला हलकसं असं हे आला किंवा कधी कधी वातावरण चेंज होतं तर त्याच्यामुळे पण त्याच्या सालाला असे थोडेसे डाग येतात. तर लोणचं करायच्या आधी लिंबू स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं. तर त्यासाठी लिंबाच्या वरील एवढं मी पाणी घेऊन घेतलं आणि त्याच्यामध्ये साधारण 1.5 चमचा मीठ घालून घेतलं. आणि आता आपण हे सगळे लिंब त्याच्यामध्ये टाकून देऊ. तर मीठ घातल्यामुळे काय होते, एक तर लिंबू चांगले स्वच्छ होऊन जातात आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्याची सालं जी आहे ती थोडीशी सॉफ्ट पडतात, म्हणून मिठाच्या पाण्यात लिंबू आपण टाकून घेऊ. आणि साधारण 20 मिनिट वगैरे मी असंच या पाण्यामध्ये हे लिंब राहू देते. आणि 20 मिनिटानंतर काय करायचं ना, थोडंसं हाताच्या साहाय्याने लिंबू जे आहे ते असं हे करून घ्यायचं, रगडून घ्यायचं, म्हणजे काय होईल, त्याला जर काही लागलं असेल कचरा वगैरे तर तो निघून जातो.
तर आपले लिंबूचे साल असे सॉफ्ट होण्यासाठी मिठाच्या पाण्यात हे लिंबू घालून ठेवायचे. तर ही याच्यामधली पहिली टीप आहे. सर्व लिंबू पाण्यातून काढून एका स्वच्छ कॉटनच्या कापडावरती टाकून घ्यायचे, म्हणजे तुम्हाला एक एक लिंबू असं पुसायची गरज राहत नाही. तर हे कॉटनचं कापड असल्यामुळे काय होते, जे पाणी आहे ते ॲब्सॉर्ब करून घेते आणि लिंबू आपले पटकन कोरडे होतात. लोणचं घालायच्या आधी लिंबाला कोरडं करणे खूप गरजेचं आहे, म्हणून ही स्टेप आवश्यक करायची. ही कोरडी झालेली लिंबू आता आपण कापून घेऊ. मी लिंब याच्यावरती कापून घेणार आहे, पण खाली मी कापड टाकून घेतला, कारण बरेचदा काय होतं ना की जेव्हा आपण लिंबू कापतो लोणच्यासाठी खूप सारे लिंब असतात आणि खाली त्याचा कापता कापता रस सांडतो आणि तो रस सांडला की त्याच्यामध्ये सायट्रिक ऍसिड असते, तर असा एक पांढरा डाग पडतो जो लवकर निघत नाही. म्हणून जेव्हा तुम्ही लिंबू कापून घेतात ना तेव्हा खाली एखादा कापड वगैरे टाकून घ्या. आणि या लिंबूचे आपल्याला ना छोटे छोटे पीस करायचे आहे, खूप मोठे कापून नाही घ्यायचे, कारण आपण क्रश लोणचं करतो आहे. जेवढे तुम्ही छोट्या फोडी करून घ्याल ना तेवढे ते चांगले बारीक होतील. आणि लिंबू कापता कापता त्याच्यामधल्या बिया पण लगेच काढून घ्यायच्या, नाहीतर काय होते आपण असा विचार करतो की आधी लिंबू कापून घेऊ मग त्याच्यामधल्या बिया काढून, तर मग ते त्रासदायक काम होतं. जसं तुम्ही लिंबू कापता तसं त्याच्यामधल्या बिया वेगळ्या करायच्या. लिंबूच्या बिया जर लोणच्यामध्ये तशाच राहिल्या ना तर त्या बियांमुळे कडवटपणा येतो, म्हणून लगेच त्याच्यामधल्या बिया काढून घ्यायच्या. अशा पद्धतीने ह्या लिंबूच्या फोडी तयार करून घेतलेल्या आहे आणि त्याच्यामधलेच हे 10 ते 12 लिंबू आहे, जवळपास 12 लिंबू आहे. मी हे कापले नाही तर याचा मी रस काढून घेते आहे. आणि तुम्ही बघू शकता भरपूर रस आहे लिंबूमध्ये. आता या फोडीमधला रस काढून झाल्यानंतर ना याच्यामधल्या बिया काढून घ्यायच्या. सालं आहे ना तर या सालाला पण आपण असं छान बारीक बारीक कट करून घेऊ. आणि ही जी सालं आहे ना जी आपण लिंबू कट करून घेतली ना चांगली वाली, तर त्याच्यामध्येच टाकून देऊ. आता ह्या कापून घेतलेल्या लिंबूच्या फोडी स्वच्छ मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायच्या. मिक्सरचं भांड अजिबात ओलं नको, चांगलं कोरडं करून घ्यायचं, उन्हामध्ये करून घ्यायचं. तर मी काही चांगल्या फोडी घातल्या आणि काही जी आपण सालं काढली होती ना ती सालं टाकून घेतली याच्यामध्ये. फक्त सालच किंवा फक्त चांगल्या फोडी नाही टाकायच्या, दोन्ही थोडंसं मिक्स करून घालायचं. आणि हे मी 2 वेळेस काढून घेणार आहे, एका वेळेस व्यवस्थित होणार नाही म्हणून दोनदा काढून घ्यायचं, कारण आपली इथे लिंबू जास्त आहे. आता त्याच्यामध्ये पोहे खायच्या चमच्याने 2 चमचे मीठ घालून घेऊ. तुम्ही जर उपवासासाठी करत असाल किंवा साधं मीठ खात नसेल ना तर शेंदे मीठ त्याच्यामध्ये तुम्ही वापरू शकता. आणि याला आपण आता बारीक करू. मध्ये मध्ये आपल्याला चमच्याने फिरवायचं आणि व्यवस्थित हे बारीक करून घ्यायचं, म्हणजे सगळ्या फोडी बारीक व्हायला पाहिजे. आपण चेक करूया. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी हे बारीक करून घेतलं. बघा हे घट्ट झालेलं आहे, म्हणून असा लिंबूचा रस काढायचा असतो. झालेल्या फोडी पण मी याच पद्धतीने तेवढंच मीठ घालून अशा पद्धतीने बारीक करून घेते. आणि इथे आपलं संपूर्ण लिंबू क्रश करून झालेले आहे. सगळं चमच्याच्या साहाय्याने काढून घ्यायचं.
परत 2 चमचे मीठ घालून घेते, म्हणजे टोटल आपण इथे पोहे खायच्या चमच्याने 6 चमचे मीठ घातलेलं. आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता हा लिंबूचा क्रश एका स्वच्छ चांगल्या कोरड्या केलेल्या उन्हामध्ये सुकवून घेतलेल्या काचाच्या किंवा चिनी मातीच्या बरणीमध्ये भरून घ्यायचा. त्यामध्ये आपण मसाला जो आहे तो आज नाही टाकणार आहे, त्याला एक दिवस आणि एक रात्र असंच ठेवून द्यायचं, त्यापेक्षा जास्त नको. तुम्ही जर हे सकाळी केलं असेल ना तर ही भरणी तुम्ही थोडी उन्हात ठेवू शकता. जर तुमच्याकडे ऊन येत नसेल तर काही प्रॉब्लेम नाही, तशीही ठेवली तरी चालेल. म्हणजे काय होईल, यातल्या ज्या लिंबूच्या फोडी आहे किंवा जी लिंबूची सालं आहे ना ते मीठ घातल्यामुळे सॉफ्ट होईल आणि आपलं लोणचं जे आहे ते लगेच खायला तयार होतं. ऊन येत असेल तर उन्हात ठेवलं तर बेस्ट आहे, नसेल तरी काही प्रॉब्लेम नाही. आणि हे सगळ्यात मोठी आपली टिप्स आहे की आपण मीठ घालून एक दिवस आणि एक रात्र अशा पद्धतीने हे लोणचं ठेवलं तर अगदी आपलं खायला लोणचं दुसऱ्या दिवशी तयार होते. आपण इतर बाकीचे मसाले याच्यामध्ये उद्या टाकणार आहोत. आता हे जवळपास सकाळचीच वेळ आहे, 11 वाजता, 11 वगैरे वाजले असेल. त्यानंतर त्याच्यामध्ये हा काढून घेतलेला लिंबूचा रस टाकून घेते. 1 चमचा परत मीठ टाकून घेते, कारण आपलं मीठ पण इथे प्रिझर्वेटिव्हचं काम करतं. जर वर्षभर लोणचं टिकवायचं असेल तर मिठाचं योग्य प्रमाण असणं गरजेचं आहे. आणि आता या बरणीला झाकण लावून एक दिवस आणि एक रात्र आपण असंच ठेवून देऊ. आतमध्ये ठेवा किंवा बाहेर ऊन येत असेल तर उन्हात ठेवा. तर तुम्ही बघू शकता काल आपण हे करून ठेवलं होतं, साधारण 12-1 वाजता हे क्रश करून घेतलं होतं. तर म्हणजे तो दिवस आणि एक रात्र आपण याला ठेवलेलं. आणि मी मध्ये रात्री जे आहे ना एकदा याला मिक्स करून घेतलं होतं. तर आता मी तुम्हाला दाखवते बघा की याच्यामधल्या ज्या फोडी आहेत त्या किती सॉफ्ट होतात, सालं जे आहे ते किती सॉफ्ट होतात. तर बघा हे साल आहे त्याचं, किंवा तुम्ही खाऊन पण बघू शकता, तुमच्या लक्षात येईल. आणि बघा हाताने सुद्धा ते असं स्मॅश होतं किंवा तुटल्या जातं, तर इतकं सॉफ्ट हे बनतं. पण एकच दिवस ठेवायचं आणि रात्री एकदा फिरवून घ्यायचं, जास्त दिवस ठेवायचं नाही. आता आपल्याला याच्यामध्ये इतर साहित्य घालायचे आहे. आता हा जो लगदा आहे किंवा क्रश केलेला लिंबू आहे ते मी एखाद्या गंजामध्ये काढून घेते. तर चमच्याची साहाय्याने काढा किंवा असं पडत असेल तर असं काढून घ्या, असा वेळ लागेल असं पडायला. अशा पद्धतीने जेव्हा आपण असं ठेवून घेतो ना मीठ लावून, तर हे अजिबात कडवट लागत नाही, याची साल कडवट लागत नाही आणि साल एकदम सॉफ्ट होऊन जाते. आणि हे सगळं काढून झालं की ही बरणी झाकण लावून बाजूला ठेवून द्यायची, कारण आपल्याला याच्यातच लोणचं भरून घ्यायचं आहे. आता आपण त्याच्यामध्ये मिरची पावडर टाकून घेऊ. तर पोहे खायच्या चमच्याने अशा पद्धतीने भरून तुम्ही बघू शकता 3 चमचे मिरची पावडर घातलेलं. हे मिरची पावडरचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीने कमी अधिक करू शकता. तुम्हाला त्याच चमच्याने 3 चमचे काश्मीरी मिरचीचं पावडर घालून घेते, त्याच्यामुळे रंग खूप छान येईल आपल्या लोणच्याला.
तुमच्याकडे जर काश्मीरी मिरचीचं पावडर नसेल तर नाही टाकलं तरी चालेल. आणि त्याच चमच्याने 3 चमचे भाजलेल्या जिऱ्याचं पावडर आहे, याच्यामुळे लोणच्याला खूप छान स्वाद येतो. साखर घालून घेऊया. तर साखर घालायच्या आधी हा लगदा मी मोजून घेतला होता, तर एखाद्या वाटीच्या साहाय्याने तो मोजून घ्यायचा. कोणतीही वाटी घ्या तुमच्या घरातली. आहे हा 6 वाट्या भरला माझा, तर मी तेवढीच साखर घालून घेणार आहे. आणि वजनाने म्हणाल तर 950 ग्रॅम ही साखर आहे, म्हणजे आपले 1.25 किलो लिंबू होते त्याच्यासाठी 950 ग्रॅम ही वजनाने साखर आहे आणि वाट्याने 6 वाट्या साखर आहे. म्हणजे जेवढा लगदा होता तेवढीच साखर घेऊन घेतो. आता हे आपण सगळं मिक्स करून घेऊया. व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं. इथे तुम्हाला लोणचं जे आहे ते गोड नको असेल ना तर साखरेचं प्रमाण थोडंसं कमी करू शकतात. आणि तुम्ही बघू शकता काय सुंदर रंग आलेला आहे याला. हे लोणचं वर्षभर चांगलं राहतं, अजिबात खराब होत नाही. फक्त आपल्याला पाणी नाही लागू द्यायचं, स्वच्छ ड्राय प्लेसमध्ये ठेवायचं, वारंवार बरणी उघडायची नाही. हे छोट्या मोठ्या टिप्स जे आहे त्या लक्षात ठेवायच्या. आणि सगळ्यात मोठी टिप्स, लोणचं एकदा भरणीत भरल्यानंतर तुम्ही तसंच ठेवायचं नाही, त्याला फिरवत राहायचं. तर साखर टाकल्यानंतर ना आपण अर्धा तास हे असंच राहू देऊ या गंजामध्ये आणि नंतर आपण बरणीत भरून घेऊ. अर्ध्या तासानंतर चालेल, तुम्ही 1 तास ठेवलं तरी काही प्रॉब्लेम नाही आहे. एकदा मिक्स करून घेऊ आणि या स्टेजला ना थोडंसं लोणचं चाखून बघायचं, म्हणजे इथे मिठाचं प्रमाण बरोबर आहे की नाही त्यासाठी. कारण गोडासोबत गोडाचं आणि मिठाचं कॉम्बिनेशन जे आहे ना ते प्रॉपर व्हायला पाहिजे लोणच्याला, तेव्हा ते लोणचं पण एकदम टेस्टी बनतं. पोहे खायच्या चमच्याने 1 चमचा मीठ घालून घेते, कारण थोडंसं मिठ इम्बॅलन्स वाटत होतं म्हणून. आणि आता आपण हे मिक्स करून घेऊ आणि झालं, हे लोणचं तुमचं तयार आहे. तुम्ही लगेच खायला घेऊ शकता आणि एकदम टेस्टी लोणचं तयार झालंय. साखरेचं प्रमाण पण अगदी परफेक्ट झालेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता लोणच्याचा रंग खूप सुंदर असा लोणच्याला रंग आलेला आहे आणि कन्सिस्टन्सी पण अगदी परफेक्ट झालेली आहे लोणच्याची. आता आपण हे लोणचं बरणीमध्ये भरून घेऊया. लोणच्यामधली साखर पण सगळी विरघळलेली आहे आणि तुम्ही बघू शकता इथे आपले लोणचे भरणीत भरून पण झालेले आहे. आता भरणीला झाकण लावून ठेवून द्यायचं. फक्त लोणचं टिकण्यासाठी काय प्रिकॉशन घ्यायची आता, की आपल्याला लोणचं वारंवार फिरवत राहायचं आहे अधून मधून. बरणीचं झाकण लावून घेऊया. झाकण व्यवस्थित एअरटाईट असायला पाहिजे. तुम्ही हे आंबट गोड चवीचं चटपटीत असं लोणचं एकदा नक्की ट्राय करा. परफेक्ट रेसिपी आहे आणि नेहमीप्रमाणे आवडलं तर लाईक शेअर करायला विसरू नका. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.